गौंडवाडी येथे सावित्रीबाई फुले जयंती उत्साहात साजरी. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. 30 जानेवारी 2025 रोजी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी संलग्न भारती विद्यापीठाचे लोकनेते मोहनराव कदम कृषी महाविद्यालय कडेगाव येथील कृषी कन्यांनी ग्रामीण कृषी कार्यानुभव आणि औद्योगिक जोड प्रकल्प अंतर्गत सावित्रीबाई फुले जयंती उत्साहात साजरी केली. हा दिवस बालिका दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो. जिल्हा परिषद शाळा गौंडवाडी येथील विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले, महात्मा फुले यांच्या वेशभूषा साकारल्या व काही विद्यार्थिनींनी त्यांच्याविषयी मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी वक्तृत्व स्पर्धाही पार पडली. या कार्यक्रमावेळी गावच्या सरपंच श्रीमती शकुंतला चव्हाण, ग्रामसेविका दीपा, जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षिका उत्कर्षा पाटील मॅडम व इतर ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. सरपंचांनी सर्वांना बालिका दिनाच्या शुभेच्छा देत शिक्षणाचे महत्त्व पटवून सांगत त्यांचे मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाची सांगता बालचमूंना खाऊ वाटप करून झाली.